रामगड येथील कचरा डेपोचा बंदोबस्त करा अन्यथा करणार मोठे आंदोलन, तेथील नागरिकांचा इशारा. मौजे रामगड बेलापूर बुद्रुक येथील वस्तीवरील कचरा उचलून नेण्याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी अर्ज देऊन देखील न्याय न मिळाल्याने अखेर पंचायत समिती बीडीओंना दिले निवेदन तक्रार अर्ज. गेल्या अनेक वर्षांपासून रामगडवासियांना ग्रामपंचायतीकडून कचरा डेपो संदर्भात कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नसून त्या ठिकाणी टाकला जाणारा कचरा नागरिकांच्या जीवावर उठल्याचे सांगण्यात आले. या कचऱ्यामुळे अनेक वेळा त्या परिसरामध्ये आग देखील लागल्याचे सदर अर्जामध्ये लिखित स्वरूपात बीडीओ यांना देण्यात आले होते. या संदर्भात चाबुकस्वार यांनी सांगितले की दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सदर अर्जाची सुनावणीकरिता आम्हाला बोलवण्यात आले, मात्र त्या ठिकाणी बीडीओ ग्रामसेवक अनुपस्थित असल्यामुळे न्याय मिळणार की नाही या संदर्भात चाबुकस्वार व रामगडवासी यांनी पंचायत समिती कार्यालयात एकत्र येत दिल्या तीव्र प्रतिक्रिया. काय नाव आपलं?
मी नरेंद्र बाजीराव चाबुकस्वार.
आज नेमकं काय प्रश्न होता आपला आणि काय या, या ठिकाणी आपली मागणी होती?
माझी माझं मौजे रामगडमध्ये गट नंबर एकशे शहाण्णवमध्ये क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रालगत शिवरस्ता आहे. शिवरस्त्यावर ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणावर कचरा डेपो केलेला आहे. त्या कचरा उचलण्यासंदर्भात मी दोन हजार बावीसपासून अर्ज देतोय. तर बावीसपासून अर्ज देऊन देखील त्यांनी कोणती कार्यवाही केली नाही. त्यानंतर मी सतरा तीन रोजी पंचायत समितीमध्ये अर्ज केला.
काय संदर्भातला अर्ज आहे?
अर्ज कचरा उचलण्यासंबंधितच बीडीओंना अर्ज केला. सतरा तीन रोजी माझ्या शेतामध्ये कचरा डेपोमुळे आग लागली. माझ्या उभ्या पिकाला गव्हाची आग लागली असती, ती आग आम्ही कशी बशी विझवली. मग त्या संदर्भात मी अर्ज डायरेक्ट बी डी ओ साहेबांना केला. बी डी ओ साहेबांनी त्यावेळेला ग्रामपंचायतला कॉल करून सांगितले की तुम्ही त्याचा पंचनामा करा म्हणून. पण त्या पंचनाम्यासाठी सुद्धा ग्रामपंचायतीतून कुणी आलं नाही. आणि बी डी ओ साहेबांना जो अर्ज दिला सतरा तीन रोजी, त्याच्यावर दिनांक दोन चारपर्यंत देखील कोणती कार्यवाही झालेली मला दिसली नाही. मग त्या दोन चार दोन हजार पंचवीस रोजी मी तहसील कचेरीमध्ये तहसीलदार साहेबांना अर्ज केला. रामगडमधल्या पहिल्या गल्लीतील सर्व राहणाऱ्या लोकांच्या सह्यांसह. तर त्याच दिवशी मी घरापर्यंत ये- येण्याच्या अगोदर मला पंचायत समितीमधनं फोन आला, तुमचा पत्ता नाही आहे म्हणून त्याच्यावर. मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला पत्रव्यवहार करण्यासाठी तुमचा पत्ता पाहिजे. मग त्यांनी मला व्हॉट्सअपवर पत्र पाठवलं की तुमची सुनावणी चार तारखेला. मग सुनावणी चार तारखेला म्हणजे आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही इथं सर्व रामगडमधील जेवढ्यांना कचऱ्याचा त्रास आहे त्या कचरा डेपोचा, हे लोक सर्व इथं जमा झालेले. एवढे लोक जमा झाल्यानंतर आम्ही आज सुद्धा एक नवीन अर्ज यांच्या नावाने दिला.
तर त्या अर्जासोबत आम्ही साहेबांजवळ गेलो. आज मेन मोठे बी डी ओ साहेब नाही आहेत, सहाय्यक त्यांचे गट विकास अधिकारी तिथं होते. ते म्हटले तुमच्या समस्येचं निवारण चार वाजता तुमचं होईल या शब्दात त्यांनी सांगितलं. पण आम्हाला आजही त्या गोष्टीवर भरोसा नाही, कारण की साहेबांसमोर आमची ज्या वेळेला सुनावणी चालू होती त्यावेळेला त्या शिपायांनी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक लारे यांना फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांना मी विचारलं की या कचऱ्याला परत आग लागल्यावर जर याच्यात कोणी होरपळून मेलं तर याला जबाबदार कोण राहणार, तर याला जबाबदार तुम्हीच असणार म्हटलं, याची जबाबदारी कचऱ्याची तुमच्यावर आहे. तर त्यांच्याकडून असं बोलण्यात आलं की साहेब सुद्धा याच्यात काही करू शकत नाही, करणार नाही, आणि तुम्हाला काय करायचं तुम्ही हे करून घ्या, या भाषेत ते बोलले. मग आम्हाला असं वाटतंय की आमच्या समस्येचं निवारण इथं काय होणार नाही. याच्यानंतर तहसीलदार साहेब आज काय नव्हते, आम्ही तिथं बघून पण आलो. पुढच्या वेळेला आम्ही तहसील कार्यालयावर उपोषणासाठीच बसणार आहे.
रजिया नवाज पठाण.
क्या प्रॉब्लेम है?
प्रॉब्लेम असा आहे सर की आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आम्हाला कचऱ्याचा आणि पाण्याचा ह्या तिन्ही गोष्टीचा खूप त्रास आहे. आम्हाला पावसाळ्यामध्ये इतका त्रास काढावा लागतो, आमच्या घरामध्ये गुडघे एवढं पाणी असतं. त्याच्यावर आम्ही ग्रामपंचायतला स- किती वेळ सांगितलं पण त्यांनी काही आमची दखल घेतलेली नाहीये. आणि कचरा हे अं, शेती ग- अतिक्रमणमध्ये घरं बांधण्यात आलेले, तिथं अतिक्रमणामध्ये जागाच राहिलेली नाहीये. पाच वर्ष म्हणजे आम्ही पंचवीस वर्षापासून ती तकलीफ काढतो, पण सहसा आता ह्या पाच वर्षापासून आम्हाला जास्त तकलीफ आहे, कारण अतिक्रमणमध्ये जागा नसल्यामुळे जेसीबी येत नाही आणि नाला काही काढीत नाही. त्याच्यामुळे त्या नाल्या नाल्याचं पाणी सुद्धा आमच्या घरामध्ये येतं. आमचे लहान लहान लेकरे, आम्ही कशा परिस्थिती राहतो हे पाहण्यासाठी कधी ग्रामपंचायतने आमची चौकशी केली नाही. आणि न- जा- नाला काढण्यासाठी पण जेसीबी कधी येत नाही. कचरा शेती करांच्या बांध याच्यावर येतात, बांधावर टाकीतात कचरा पण. आणि नाला सुद्धा हो, भरपूर वेळेस केलेले.
तुम्ही ग्रामपंचायतीला तक्रार केली होती का?
भरपूर साहेब केली.
ग्रामपंचायतला होतं आम्ही बोलवलं तर ते म्हणते बघू येऊ, येऊन बघून जातात, त्याच्यावर काहीच करीत नाही ते.
आता काय केलं पाहिजे, काय अपेक्षा?
आमची कळकळीने एवढीच विनंती आहे की नाला पाणी जावा, नाली साफ करतात, तो कचरा सुद्धा ते दोन दोन महिने उचलीत नाही, कारण तोच कचरा परत नाल्यामध्ये जातो. जेसीबी येत नाही, अं, गाडी कचरा गाडी येत नाही आमच्या इथं. कचरा गाडी जर आली तर निम्म्या गा- निम्म्या गल्लीतूनच मागं जाते. जे- ज्यांना गरज आहे, समजा आम्हालाच गरज आहे असं ते असतं, त्यांना समजतं की आम्हाला गरज आहे, आम्ही स्वतः कचरा उचलून त्यांच्यापर्यंत जातो किंवा त्या गाडीमध्ये कचरा टाकतो आम्ही. आणि आता त्या ज्या गावाला आग लागली होती त्याच्यामुळे आमचे जर घर सापरायचे असतं, चला आता ठीक आहे पत्र्याचे आम्ही बांधलेले ग- ग- गरिबी परिस्थितीमध्ये, पण आमचे घर जर सापरायचे असतं, जळाले असते तर याचा जबाबदार कोण राहणार? आमची आम्ही मजूर लोक, आम्ही शेती कामात जातो, कुठेही कामात धंद्याला जातो. मी अशी एक बाई आहे की मी रात सकाळी अकरा वाजता कामाला जाते, रात्री अकरा वाजता येते, मी हॉटेलच्या कामाला जाते. माझ्या घरी फक्त माझी सून आणि एक लहान मुलगा असतो. याच्या मागे जर काही झालं तर त्याचा जबाबदार कोण राहणार आहे? ग्रामपंचायत आहे का कोण राहणार आहे? याचं कोण जबाबदार घेणार आहे?
अभी आठ दिन पहिले आग
आमची एवढी तकलीफ असल्यावर बी कोणी आमची दखलच घेत नाही, तर आता आम्ही करायचं काय?
सतरा मार्च रोजी दुपारी आठ वाजता कचरा डेपो मोठ्या प्रमाणात आग लागल्याने मोठा जाळा असा त्या ठिकाणी झाला होता. तसेच शेतातील गव्हाला आग लागून नुकसान झाले. अग्निशमन दल वेळेवर आले नसते तर मोठा अनर्थ झाला असता. याची शासनाने दखल घेऊन त्वरित कचऱ्याची व्यवस्था करावी, अन्यथा आता आम्ही थांबणार नसून आंदोलनाचा इशारा देखील या महिला व ग्रामस्थांनी दिला. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.